शेवंता बाई, मी काय म्हणते ते नीट ऐक. बाबाचा आणि तुझ्या भावाचा ऑफिसवरून येण्याचा टाइम झालाय आणि तुझ्या वहिनीचा स्वयंपाक पण झाला असेल आतापर्यंत. आता तू काय कर, तुझ्या वहिनीपाशी जाय किचन मध्ये. तुला तुझ्या वहिनीला म्हणायचंय, वहिनी आता तुम्ही थकले असाल, तुम्ही जा थोडासा आराम करा आणि राहिलेलं सायलेलं काम मी करते. आणि जेव्हा तुझे बाबा आणि तुझा भाऊ येईल ना घरी, तेव्हा ते बघतील माझी बायको आणि माझी सून तर झोपलेली हाय आणि माझी बहीण आणि माझी लेक काम करायली. तर तू त्या बाबाला सांगायचं, दादाला सांगायचं, तुझ्या खास करून दादावर जास्त जोर दे. सांग की मी वहिनीला उठवायला गेले स्वयंपाक करायला तर वहिनी उठना झाली आता. आणि असं पण सांगायचं की वहिनी म्हणू लागल्या की आजचा स्वयंपाक मी बनवणार नाही, तुम्हीच बनवा. दुःखी होऊन भावाला सांगायचं की दादा म्हणाव माझं टोकं लय दुखू लागलं, तरी पण वहिनी स्वयंपाक करायला उठली नाही म्हणाव, तब्येतही बराबर वाटना झाली. खूप काही सांगायचं. एवढं असून सुद्धा सकाळपासून मीच काम करायले, असं सगळं सांग. अगं वा आई, तू तर खूप चांगली आयडिया दिलीस. वहिनी तर दादाच्या आणि बाबाच्या नजरेतूनच खाली पडल. मला तर तेच पाहिजे ना, तुझ्या बापाच्या आणि तुझ्या भावाच्या नजरेत पडाव म्हणून तिनं. तिला मी एवढं परेशान करणार आहे ना, एवढं परेशान करणार आहे ना, ती पागल होईल आणि हे घरदार सोडून जाईल. आणि मग मग ह्या लेकाचं मी दुसरं लग्न करील, खूप जास्त हुंडा घेऊन, पैसा सोनं नाणं घेऊन. बरं आई, चल मी जाते किचन मध्ये, नाहीतर बाबा आणि दादा येऊन बसतील घरी. हो हो बाई, जाय तू, जाऊन तुझे नाटकं चालू कर. बरं आई.